खास गृहिणीसाठी खास सत्तावीस cooking tips. तर कसे आहात सगळे? तुमचे पुन्हा स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल माय भूमीवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खास सत्तावीस cooking tips देणार आहे ज्या तुम्हाला खूप कामी येतील. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. एक. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. दोन. खीर जास्त पातळ झाली असेल तर दुधामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून खीरमध्ये टाका, त्यामुळे खीर छान घट्ट होईल तसेच चवीलाही छान लागेल. तीन. बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही, त्यामुळे जेव्हा बटर वापरायचे असेल तेव्हा ते किसणीने किसून घ्यावे. चार. नारळाची बर्फी करताना त्यात दुधाच्या ऐवजी दूध पावडर वापरा, याने बर्फी स्वादिष्ट होते. पाच. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावा, म्हणजे वर्षभर तिखट लाल रंग राहतो. सहा. पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. सात. भाजीमध्ये चुकून जास्त मसाला पडला असेल आणि भाजी जास्त मसालेदार झाली असेल तर अशा वेळी भाजीमध्ये एक चमचा तूप टाकावा, यामुळे भाजीतले मसाल्यांचे प्रमाण कमी होते. आठ. लोणचे खराब होऊ नये यासाठी लोणच्यावर कमीत कमी दोन इंच तेल असले पाहिजे, यामुळे लोणचं खराब होत नाही तसेच चवीलाही छान लागते. नऊ. गुलाबजाम बनवताना पाक नेहमी पातळच करावा, जास्त घट्ट पाक करू नये. पाक पातळ केल्यामुळे गुलाबजाम छान तयार होतात. दहा. सुका मेवा टिकवण्यासाठी तो अगदी हलकासा भाजून भरणीमध्ये भरून ठेवा. अकरा. जेवणात सॅलड कापायचा असेल तर सॅलड नेहमी तिरपा कापावा, याने त्यातला रस कायम राहतो. बारा. फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळी फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. तेरा. वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा. चौदा. दही मसाल्यामध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फेटून मगच मसाल्यामध्ये घालावे, यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही. पंधरा. कडधान्य टिकवण्यासाठी त्यांना थोडेसे तेल लावून कडक उन्हात वाळवून भरणीत भरून ठेवा. सोळा. हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ टाकून वाटावे, यामुळे ठेचा आठवडाभर चांगला राहतो. सतरा. मध गोठला असेल तर मधाची बाटली गरम पाण्यात ठेवावे, यामुळे मध लगेच पातळ होते. अठरा. लिंबू सरबत करताना त्यात पुदिन्याचा रस टाकल्यास सरबत स्वादिष्ट होते. एकोणीस. भाकरी तव्यावरून उलटताना उलताने पाण्यामध्ये बुडवून नंतर भाकरी उलटावे, यामुळे भाकरी तव्याला चिटकत नाही. वीस. गुळाचा पाक तयार करताना कढाईला आधीच तेल किंवा तूप लावलं तर गूळ कढाईला चिटकत नाही. एकवीस. कांदा कापून झाला की त्याचा वास आपल्या हाताला येत राहतो, त्यासाठी बेकिंग सोडा आपल्या हाताला चोळून हात धुवावे, कांद्याचा वास येणार नाही.
बावीस. सुक्कं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळामध्ये ठेवले तर ते खराब होत नाही. तेवीस. दळण दळून आणल्यावर पीठ चाळूनच डब्यात भरावे, म्हणजे सारखं सारखं पीठ चाळायची गरज पडत नाही. चोवीस. अंडे उकडताना थोडे मीठ घातल्यास अंडे व्यवस्थित उकडले जातात. पंचवीस. भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा, यामुळे भजी चवीला छान लागतात आणि तेलही शोषून घेत नाहीत. सव्वीस. स्वयंपाकाचा वेळ वाचवण्यासाठी लसूण सोलून चमचाभर तेलामध्ये वाटून फ्रीजमध्ये ठेवावे. ही पेस्ट आठवडाभर ताजी राहते. सत्तावीस. साबुदाणा वडे करताना त्यात थोडीशी भगर घातल्यास वडे चिकट होत नाहीत व छान कुरकुरीत होतात. तर या होत्या खास सत्तावीस टिप्स ज्या तुमच्या कुकिंगमध्ये खूप कामाला येतील, म्हणून हे टिप्स नक्की वापरा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. धन्यवाद.